Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम. आपण पाहतात News 24 सह्याद्री. पाहूया दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये. यवतमाळमध्ये कर्जबाजारी शेतकरी दाम्पत्याने कंटाळून जीवन संपवलं. जनता साथ देत नाही म्हणून निधीची धमकी आचारसंहितेचा भंग म्हणावा लागेल, रोहित पवार. अकोल्यात निलंबनानंतर पोलीस उपनिरीक्षकावर खुनाचा गुन्हा दाखल. प्रणिती शिंदेंनी विठ्ठलाचं दर्शन घेऊन नामदेव पायरीवर फोडला प्रचाराचा नारळ. अजित पवारांच्या राष्ट्रवादीतील पदाधिकारी मला भेटतात, संजोग वाघेरे. लवकरच भाजप महाराष्ट्रातून तडीपार होणार आहे, प्रियंका चतुर्वेदी. आम्हाला शक्ती, ऊर्जा आणि प्रेरणा रामनवमीच्या पूर्वसंध्येला मिळाली आहे, राहुल शेवाळे. काँग्रेसच्या काळात गरिबी काही ठराविक लोकांची दूर झाली, सामान्य नागरिकांची नाही, केशव उपाध्ये. भाजपात अनेक नेते आले मात्र त्यांना आतापर्यंत कोणी दम भरला नाही, गिरीश महाजन. जनतेच्या कल्याणासाठी उत्तम कार्य माझ्या हातून घडावे, सुधीर मुनगंटीवार. काळाराम मंदिर परिसरामध्ये छगन भुजबळ आणि हेमंत गोडसे यांची झाली भेट. परभणीत पहिल्यांदाच रंगणार ठाकरे शिवसेना विरुद्ध रासपचा सामना. सासरवाडीने दिला त्रास, जावयाने केली आत्महत्या, चंदननगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा. अजूनही वेळ गेली नाही, विशाल पाटील यांना संधी मिळायला हवी, सत्यजित तांबेंचा पाठिंबा. बोर्डा फाट्यावर आगीचे थैमान, 4 दुकाने भस्मसात, 22 लाखांवर नुकसान. रामनवमी यात्रा उत्सव उत्साहात साजरा, सेवालाल चरणी लाखो भाविक नतमस्तक. भाजपकडून 34 जागांची मागणी, मात्र मोठ्या भावाच्या भूमिकेत आल्याने तडजोड, चंद्रशेखर बावनकुळे. कल्याण डोंबिवलीत आचारसंहिता भंग केल्याप्रकरणी पहिला गुन्हा दाखल. वसंत मोरेंनी राज ठाकरेंचा आदेश पाळावा, महायुतीच्या प्रचाराला लागावे, अमित ठाकरे. माजिवडा पुलाच्या दुरुस्तीचे काम 8 तास लांबल्यामुळे ठाणेकरांना वाहतूक कोंडीचा मनस्ताप. राज्यात रामनवमी उत्साहात, राजकीय नेत्यांनी घेतले रामाचे दर्शन.
शिरोळ तालुक्याला वळीव पावसाने झोडपले. अहमदाबाद वडोदरा एक्सप्रेसवर भीषण अपघात. नाशिकच्या उमेदवारीचा उद्या फैसला, दीपक केसरकर यांच्याकडून संकेत. सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.